नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आणि मग हे मतदान करत असताना काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर दुसऱ्यांदा या ठिकाणी आपल्याला मत मागायसाठी या ठिकाणी उभा आहे. जसं दोन हजार एकोणीस ला आपण सगळ्यांनी काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवू, माझ्यावर विश्वास ठेवू, आज या तालुक्याचे प्रथम नागरिक म्हणून आमदार केलं आणि त्याच पद्धतीनं येणाऱ्या वीस तारखेला सुद्धा आपण सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी आपल्या तालुक्याला दुसरी संधी, या तालुक्याची सेवा करण्याची संधी द्याल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि ही अपेक्षा व्यक्त करत असताना ज्या दोन हजार एकोणीस ते चोवीस पर्यंत ज्या पद्धतीनं या जत तालुक्याचा दुष्काळ पुसण्याचा प्रयत्न केला, या भौगोलिक दृष्ट्या मोठ्या असलेल्या तालुक्याच्या समस्या आज या विधिमंडळाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून आज सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, त्याच जोरावर आज येणाऱ्या वीस तारखेला काँग्रेसच्या हाताच्या चिन्हापुढचं बटन दाबून तुम्ही विजयी करा. या निमित्तानं आज जे काही महाराष्ट्रात चाललेलं आहे, जे काही देशात चाललेलं आहे, त्याचा उहापोह आज या ठिकाणी सुकुमार कांबळे साहेबांनी आज या निमित्तानं आपल्या समोर मांडला. पण त्यांनी देशाची आणि महाराष्ट्राची जी काही परिस्थिती त्या बीजेपीच्या माध्यमातून केली ती या ठिकाणी त्यांनी मांडली. पण मी महाराष्ट्रावर आणि नेत्यांच्या देशाच्या राजकारणावर न बोलता मी या ठिकाणी आपल्या तालुक्यातल्या ज्या काही समस्या त्या समस्या मांडण्याचा आणि या तालुक्याला न्याय देण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला. आज कोणतरी येऊन गेले चार दिवसापूर्वी, ज्या जातीवादी पक्षाच्या माध्यमातून आपण बघितलेलं की त्यांनी गेल्या पाच वर्षाच्या गेल्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने पक्ष फोडले, ज्या पद्धतीनं चिन्ह सोडून सुद्धा न्यायाला सपोर्ट केला, त्या माध्यमातून मग त्यांनी ईडी, सीबीआय या केंद्रीय यंत्रणेचा सुद्धा वापर केला. पण ज्या वेळेस ते सत्तेत आले आणि सत्तेत आल्यानंतर खऱ्या अर्थानं या शेवटचा मतदारसंघ असणाऱ्या या मतदारसंघात असणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी जे काही करायला पाहिजे होतं ते या निमित्तानं केलेलं नाही. ही सगळ्यात मोठी शक्ती. आज ज्या बीजेपीच्या माध्यमातून पक्ष फोडले, जातीपातीचं राजकारण सुरू केलं, आज एक त्याचं उदाहरण कांबळे साहेब या निमित्तानं देतो की या निमित्तानं अडीच वर्षात जे काही त्यांनी सत्तेवर आले, सत्तेवर आल्यानंतर प्रत्येक समाजाला या ठिकाणी त्यांनी महामंडळ दिलं. पण महामंडळ देत असताना त्या समाजाला ज्या काही समाजाचं महामंडळ दिलं त्या समाजाच्या उपेक्षित घटकांना न्याय देण्यासाठी ते महामंडळ कार्यान्वित व्हायला पाहिजे. पण ते महामंडळ जाहीर करत असताना त्या महामंडळाचं ऑफिस कुठं आहे जाहीर केलं नाही, त्या महामंडळाचा अध्यक्ष कोण आहे जाहीर केलं नाही, त्या महामंडळाचे सदस्य कोण आहे जाहीर केलं नाही. आणि मग या महामंडळाला एक रुपया सुद्धा या निमित्तानं त्यांनी दिलेलं नाही. हे सुद्धा आज तुमच्या सगळ्या लोकांनीच लक्षात घेणं अपेक्षित. फक्त राजकारण, मताचं राजकारण करण्यासाठी आज या निमित्तानं ती महामंडळ आज आपण त्यांनी स्थापन केली. पण खऱ्या अर्थानं ज्या उपेक्षित घटकाला न्याय मिळाला का हे सुद्धा आपण कुठेतरी विचार करण्याची वेळ आहे. आज या ठिकाणी जत तालुक्यातल्या ज्या शेवटच्या मतदारसंघात बीजेपीचे सर्वे सर्वा फसवणीस येऊन गेले आणि त्यांनी इथं काय जाहीर केलं की जत विधानसभा मतदारसंघ हा सगळ्यात शेवटचा आहे आणि त्याला एक नंबरला आणायचा. म्हणजे यांना नेमकं दोन हजार चोवीस मध्येच आठवण आली की मताच्या माध्यमातून जे काही त्यांचे राईट लेफ्ट आहे त्यातला एक राईट कांबळे साहेब आज इथं उमेदवार आहे आणि लेफ्ट कोण आहे? जो बोल घेवडा आहे, जो इस्लामपूरमध्ये आज आमच्या पाटील साहेबांनी सांगितलं की कडकनाथ कोंबडीच्या माध्यमातून त्यांनी या तालुक्यातल्या लोकांना सुद्धा फसवायचं काम केलं. आणि मग यांनी काय या दोघांचं काम आहे?
की एखाद्या राष्ट्रीय नेत्यांच्यावर टीका करायची आणि त्या टीकेच्या माध्यमातून आपल्याला काहीतरी पदरात पाडायचं. मग ज्या समाजाच्या माध्यमातून यांनी जे काही केलं त्या समाजाला वाऱ्यावर सोडायचं, हा एकमेव धंदा आहे त्यांचा. आज त्याच बोल घेवड्याने म्हणजे ज्यांनी माझी भाषणातच त्यांची सुरुवात होते, आमानी आणि तुमानी, बरोबर ना? म्हणजे ग्रामीण भागातल्या लोकांना कसं खुळ्यात काढायचं हे कुणाकडनं शिकावं तर ते सदाभाऊंकडनं शिकावं, बरोबर ना? कांबळेचं माहिती आहे ना? म्हणजे अशा पद्धतीचा आज हा बोल घेवडा येऊन एखाद्या नेत्यांवर बोलायचं आणि एखाद्या माझ्यावर बोलायचं. काय बोलले की तुमच्या आमदारांनी गेल्या पाच वर्षात एकही प्रश्न मांडलेला नाही, पण या जत तालुक्याला सगळ्या जनतेला माहिती आहे की पश्चिम महाराष्ट्रात जे काही आमदार आहेत त्या आमदारांपैकी तुमचा दोन हजार एकोणीस ला तुम्ही विश्वास ठेवलेला हाच विक्रम सावंत त्या विधिमंडळात आपल्या तालुक्यातले सगळ्यात जास्त कुणी जर प्रश्न मांडले असतील तर त्या तुमच्या पठ्ठ्यानं मांडलेले आहेत. म्हणजे एकीकडे आज आमच्या सरपंचांनी सुद्धा सांगितलं की जयंत पाटील साहेब त्या विधिमंडळाचे सात वेळा आमदार आहेत, पण सात वेळा जरी आमदार असले तरी आज तुमच्या तालुक्यातला एकमेव आमदार आहे की त्यांच्यापेक्षा सुद्धा जास्त या तालुक्याचे प्रश्न मांडायचं काम केलेलं आहे. म्हणून जसं आपण एखाद्या डॉक्टरकडे जातो, डॉक्टरकडे गेल्यानंतर मी आजारी आहे म्हणून तो काय उपचार करतो का? करतो का? म्हणजे त्याला त्या डॉक्टरांना सांगावं लागतं की आज मला हा हा आजार झालाय, म्हणजे माझं डोकं दुखतंय, पाय दुखतंय, पोट दुखतंय, काहीतरी सांगावं लागतं. आणि मग त्या निमित्तानं मग त्या रोग त्या रोगावर ते डॉक्टर उपचार करतील. आणि तसं काम या गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आज ज्या विधिमंडळाच्या माध्यमातून शासनाला जाग करायचं काम आणि हा जत तालुका कुठं आहे हे दाखवायचं काम या गेल्या पाच वर्षात केलेलं आहे, हे या निमित्तानं मी सांगतो.
आज एकीकडं जे काही फसवणीस येऊन गेले, ज्यांनी ज्या काही नेहमी परंपरामाने या ठिकाणी या तालुक्यातल्या समस्यांच्या बाबतीत जे काही पाऊस पाडून गेले, खऱ्या अर्थानं त्याच्यावर किती कारवाई केली हे सुद्धा विचार करण्याची वेळ आहे. ज्या विधिमंडळाच्या माध्यमातून या तालुक्याला मी पाणी मिळावं म्हणून तिकडे विविध समस्या पोतराजासारखं ड्रेस करून आज त्या विधिमंडळाच्या पायऱ्यांवर उपोषण केलं, त्यावेळेस याच महाशयाने उत्तर दिलं होतं की जत तालुक्यात लवकरात लवकर आम्ही पाणी द्यायची व्यवस्था. पण जे काही विस्तारित म्हैसाळ योजना जी मंजूर झाली त्यावेळेस त्या योजनेला पैसे न देण्याचं का पाप सुद्धा याच माणसानं केलेलं आहे. म्हणजे एकूण ज्या म्हैसाळ योजनेसाठी साधारणतः चारशे एकसष्ट कोटी रुपये दिले, पण त्या चारशे एकसष्ट कोटी रुपये नेमकं म्हणजे सॉरी कृष्णा कोयनाला दिले आणि कृष्णा कोयनाच्या माध्यमातून नेमकं आमच्या म्हैसाळ योजनेला किती रुपये दिले हे आजही अखेर त्यांना क्लिअर सांगता आलं. म्हणून अशा पद्धतीच्या आज दुसरे जे उमेदवार आहेत, आज जे दुसरे उमेदवार देवाची शपथ खाऊन सुद्धा आज त्या समाजाच्या बाबतीत खोटं बोलायला लागले. मी या निमित्तानं एवढंच म्हणेन की त्यावर सविस्तर आमच्या पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे की मी या निमित्तानं एवढंच म्हणेन की ज्यांनी शपथ खाल्ली त्याने त्यांचेच जे काही म्हणजे काय बीजेपीच्या पक्षाच्या चिन्हावर मी जर उभारलो तर मला मत टाकू नका. आणि तेच काम या येणाऱ्या एकोण एकोणीस वीस तारखेला आपल्याला करायचं आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे बीजेपीला मत टाकायची नाही. आणि मग ज्या पद्धतीने गेल्या पाच वर्षामध्ये या तालुक्याच्या विविध अडचणी मांडून तिथं न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे, आज मी या निमित्तानं आपल्याला आणखी एक सांगतो की ज्या या दुष्काळी तालुक्याला पाणी मिळावं, जे काही म्हैसाळची योजना कार्यान्वित झाली, ते म्हैसाळची योजना गेली जवळजवळ तीस बत्तीस वर्षात ज्या पद्धतीनं म्हणजे फुल प्लेज जी कार्यान्वित व्हायला पाहिजे होती ती झाली नाही. पण गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो की ज्या ताकदीने ही योजना पूर्ण झाली, ज्या ताकदीनं या योजनेचं पाणी या जत तालुक्यात देण्याचा प्रयत्न केला, ते आज या निमित्तानं जे काही उन्हाळ्यात पैसे भरून सुद्धा आपल्याला पाणी मिळत नव्हतं अशी परिस्थिती होती. पण तालुक्यातल्या प्रत्येक गाव गाड्यातले जे ओढे, नाले, तलाव आज या ठिकाणी भरले आणि आज त्याचा परिणाम असा झाला की आपल्यातली पाण्याची पातळी आज वरती येताना दिसते. दिसते का नाही दिसते? म्हणजे अशा पद्धतीचं काम या निमित्तानं केलं आणि त्या माध्यमातून आज या आमच्या दुष्काळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आज आपल्यातली आर्थिक परिस्थिती या निमित्तानं सुधारताना दिसते. आज कृषी विभागाचं सांगायचं झालं तर जो धोरणात्मक निर्णय माझ्यामुळे या शासनाला घ्यावा घ्यावा लागला, त्या अधिवेशनाच्या माध्यमातून तुम्ही बघितले की या विभागात या डफळापूरच्या पंचक्रोशीत मोठ्या प्रमाणावर काय केलं जातं तर बेदाणा तयार केला जातो. त्या बेदाण्याला आज जे बेदाण्याला आपण कशात समाविष्ट करून घेतलं की जे शालेय पोषण आहारामध्ये त्या ठिकाणी समाविष्ट करून घेतलं. त्या निमित्तानं सुद्धा आज बेदाण्याला सुद्धा चांगल्या पद्धतीने, त्याचबरोबर केळी, ड्रॅगन फ्रूट, द्राक्षाचं इस्टिमेट नव्हतं त्याचा समाविष्ट करून घेतला. त्याचबरोबर डाळिंब पिकाच्या जे बिब्या रोगनं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत होतं त्याचा रिसर्च या निमित्तानं सुरू झाला. या अशा पद्धतीच्या जे कमी पाण्यावर जे चांगलं पीक आपल्याला येऊ शकतं त्या पिकांना या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी मांडायचा सुद्धा या निमित्तानं प्रयत्न केलेला आहे. मी जास्त बोलणार नाही, परत या ठिकाणी परत सभा होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला हाताच्या चिन्हापुढचं बटन दाबून तुम्ही या ठिकाणी मला दुसऱ्यांदा या तालुक्याची सेवा करण्याची संधी द्यावी आणि जेणेकरून या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही अशा.